तर फिजिओथेरपी असेल किंवा इतर हालचालींवर आधारित काही उपचार पद्धती असतात, तर त्यापेक्षा योग उपचार पद्धती कशी वेगळी आहे?
फिजिओथेरपीमध्ये उदाहरणार्थ आता कंबरदुखी, पाठदुखी किंवा गुडघेदुखीसाठी त्या त्या व्याधीसाठी जे काही हालचाली सांगितल्या जातात त्याच्या आवर्तनं करायचं, दहा वेळा करा, पंधरा वेळा करा, वीस वेळा करा, अशी आवर्तनं सांगितली जातात आणि त्या पद्धतीने ती व्याधी बरी केली जाते.
हां. हां. बरोबर.
योगोपचारामध्ये तसं नाही आहे. योगोपचारामध्ये आपलं सु स्थूल शरीर, सूक्ष्म मन आणि जाणीव आणि श्वास प्रश्वासाची जाणीव ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित करून योगोपचार केला जातो.
हं. म्हणजे मनावरती नियंत्रण असेल किंवा श्वासावरती नियंत्रण, या सगळ्यासाठी योग उपचार पद्धती आहे.
हां, याच्यामध्ये सगळ्यात कुठल्याही ठिकाणी तुम्हाला स्वतःची जाणीव पाहिजे.
हं.
जाणीव असल्याशिवाय आपल्याला कुठलाही योगोपचारामध्ये उपयोग होत नाही.
हं.
योगोपचारामध्ये सांगितले आपल्या योगाच्या अभ्यासामध्ये, स्वदेहे यो न जानाति तस्य सिद्धी कथम भवेत. जो शरीराला स्वतःच्या जाणत नाही त्याला योगामध्ये सिद्धी मिळत नाही, त्याला सिद्धी मिळणार कशी? म्हणून शरीराची जाणीव ठेवून शरीराचा आपल्याला ज्ञान पाहिजे.
हं.
कुठल्या भागासाठी करायचंय, कुठं त्रास होते, कुठे वेदना होते, हे आपले जाणीव घेऊन तिथली जाणीव ठेवून तिथली व्याधी कमी करण्यासाठी मनाने आपल्याला ती करावी लागेल.
हां.